शहरातील कागदीवेस भागामध्ये माजी नगरसेवक यांच्या घरात धाडसी चोरी झाल्याची घटना घडली आहे.
यामध्ये 8 तोळे सोने, 2.5 लाख रुपये लंपास केले.
सदर घटना आज बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारी 2 वाजता उघडकीस आली आहे. बीड शहरातील माजी नगरसेवक खाजा मोईनुद्दीन टेलर यांच्या राहत्या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून कपाटातील 8 तोळे सोन्याचे दागिने व 2.5 लाख रुपये रोकड लंपास केली आहे. हा सर्व प्रकार उघडकीस आला असून घटनास्थळी मोठी कुऱ्हाड, लोखंडी रॉड आढळून आला आहे. चोरी झाली त्यावेळी घरात कोणीच नव्हते. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली असून श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बीड शहरातील कागदीवेस भागातील माजी नगरसेवक खाजा मोईनुद्दीन टेलर हे कुटुंबियासह काही कामानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. मात्र काल मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी जिन्यावरून त्यांच्या घरात प्रवेश करून यावेळी घरातील सामानाची नासधूस केली आहे. या दरम्यान कपाटातील 8 तोळे सोन्याचे दागिने व तो 2.5 लाख रुपयाची रोकड त्यांनी लंपास केली आहे. घरात एकाच खोलीत दुकान असून तिथेही चोरट्यांनी नासधूस केली आहे. सदर घटनेची माहिती कळताच शहर पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली व श्वान पथकालाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. घटनास्थळी मोठी कुऱ्हाड व लोखंडी रॉड देखील आढळून आले आहेत. याचा तपास आता पोलीस करत आहेत.